नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिनिकमध्ये काय करते, आमचा दिवस कसं जातो आहे, औषधं कशी बनवतो आहे, पेशंट कसं चेक करतो आहे, हे सगळं डिटेलमध्ये बघू. आता आपण क्लिनिकमध्ये एंट्री करू. हे आहे आमचं kalyanish ayurveda panchakarma centre आणि हा आहे इथला वेटिंग एरिया. हे आहे माझं केबिन, जिथं आम्ही रुग्ण तपासणी करतो. गेली दहा वर्ष मी पुण्यात प्रॅक्टिस करते. इथं आम्ही प्युअरली आयुर्वेद प्रॅक्टिस करतो, ज्याच्यामध्ये शास्त्रोक्त जे काही पंचकर्म वगैरेचा उल्लेख आहे किंवा मेडिसिन्स आम्ही सगळे स्वतःचे बनवतो. जवळजवळ ऐंशी टक्के औषधं मी माझ्या क्लिनिकमध्ये बनवते, ज्याच्यामध्ये सगळ्या तेला तुपांचा समावेश असतो आहे, गुटीवटींचा समावेश असतो आहे. त्यामुळे पेशंटना मिळणारे रिझल्ट पण तसे जास्त चांगल्या क्वालिटीचे असतात. शिवाय इथं माझं प्रॅक्टिसचं टाईम रोजचं सकाळी दहा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंतची वेळ असते आणि याच्याबद्दलचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले असतील. तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची असेल तर इथला ॲड्रेस आणि टाईम हे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन केलं असेल. आम्ही इथं औषधं कुठं बनवतो आहे, कशी बनवतो आहे आणि इथं कोण कोण काम करतं आहे या सगळ्याविषयी आपण जास्त जाणून घेऊ. चला तर मग भेटू आमच्या स्टाफला आणि बघू माझं क्लिनिक डिटेलमध्ये. आम्ही जिकडे औषधं बनवतो तो एरिया तुम्हाला आता आम्ही दाखवते. हे आहे आमचं औषध निर्माण करण्याचं ठिकाण. ह्या आहेत आमच्या कांबळे मावशी, ज्या माझ्याबरोबर आठ वर्ष झालं काम करतात. अतिशय छान काम करतात. काय मावशी, कसं काय वाटतंय?
छान.
आणि हे सगळं रॉ मटेरियल औषधं करण्यासाठी लागणारी, हे नॉर्मली आम्ही जे कॉम्बिनेशन्स बनवतो त्याच्यामध्ये वापरले जाणारे सगळे औषधं आहेत. ह्याच्यामध्ये जी काही सगळी औषधं आहेत त्याचे आम्ही कॉम्बिनेशन्स करून वापरत असतोय. बरेचसे चूर्ण आहेत, त्याच्यामध्ये गुटीवटी आहेत आणि त्यातलं मॅक्सिमम आम्ही बनवतोय. जसं की हे एक औषध कवटजादी शिलाजीत म्हणून मी बनवलं होतं, त्याच्यासाठी मला नऊ महिने वेळ लागला होता. हे औषध बनवायला आम्हाला नऊ महिने लागले होते. याच्यामध्ये मावशींनीच सगळं बऱ्यापैकी केलं होतं. तर मावशी जरा सांगा, तुम्हाला तो कसा अनुभव होता की कसं ते औषध आपण एवढ्या दिवसांनी बनवलं आणि नेमकं त्याच्यात काय केलं होतं?
त्याचा काढा बनवायचा, ते परत भावना द्यायची त्याला, खलबत्त्यामध्ये घोलून घोलून नंतर वाळवायला ठेवायचं. त्याला ते आठ दहा दिवस जायचे वाळायला. त्याला असे नऊ महिने लागलं.
तीस तीस वेळा केलं होतं आपण टोटल.
तीस वेळा केलं, पण ते नऊ महिने लागलं ते.
म्हणजे नॉर्मली हे औषध मार्केटमध्ये मिळतच नाही आणि जे पण कंपन्या बनवतात त्याच्यात ते थोडं कटशॉट केलेलं असते, म्हणून हे आम्ही स्वतः बनवलं आणि त्याचे रिझल्ट्स पण तेवढे फंटास्टिक आम्हाला मिळाले. हे स्पेशली मी माझ्या एका सहा वर्षाच्या पेशंटसाठी बनवलेलं, ज्याला हिमोग्लोबिन वारंवार कमी व्हायचं, म्हणजे अगदी तीन चारपर्यंत जायचं, ब्लड ट्रान्सफ्युजन त्याला करायला लागायचं. आणि हे औषध त्याला वापरल्यापासून त्याचं एच बी मेंटेन्ड आहे आणि तो वारंवार आजारी पडत नाही. त्यामुळं एका पेशंटला जरी मी ते औषध वापरलं तर I am very satisfied की मी त्यासाठी एवढे कष्ट केले आणि ते तेवढं अचीव झालं. क्लिनिकमध्ये नेहमीच औषधीकरण चालू असते, म्हणजे एक दोन औषधं आम्ही नेहमीच बनवत असतोय, कारण आम्हाला तेवढा स्टॉक मेंटेन करायला लागतोय. म्हणजे आता सध्यासुद्धा मावशी एक तूप बनवत आहेत, ते फलत्रिकादी म्हणून आहे, त्याच्याविषयी मावशी तुम्हाला अजून एक्स्ट्रा सांगतील.
हे तूप आहे फलत्रिकादी म्हणून, त्याचा काढा बनवला, परत त्याच्यात ते घृतं घातलं, त्याच्यात चूर्ण टाकलं आणि आता तीन दिवस झाले हे घृतं चालू आहे. फायनल स्टेजमध्ये आहे ते चालू.
यानंतर मी तुम्हाला आमची कर्मरूम दाखवते, जिथं आम्ही पंचकर्म करतोय. हे पंचकर्माचं टेबल आहे, जिथं नॉर्मली पेशंटला तेल लावलं जाते, शिरोधारा केली जाते. शिरोधारेसाठी आम्ही सेपरेट इकडे अरेंजमेंट केली आहे, जिथं इकडून तेल खाली जाऊन परत ते रिसर्क्युलेट केलं जाते. हा स्टीमसाठीचं अरेंजमेंट आहे, जिकडं बसून पेशंटला स्टीम दिली जाते.
मॅडम आता पेशंट बघतायत, तर बघूया आपण नक्की काय असते.
जीभ बघू. पोट साफ होतंय का रोजच्या रोज? हो. बरं, ठीक. भूक लागते? लागते.
आता ही औषधं मॅडमने लिहून दिलेली आहेत आधी आणि खाली टिक केलं आहे, त्याच्यामध्ये सांगितलं की कोणती कोणती द्यायची त्याच्यामधली. तर मग आता आपण औषधं काढू. आता हे औषधांचे सॅम्पल लिहून दिलेत किती घ्यायचं काय, आणि हे आता आपण मिक्स करतोय. आता या गोळ्या आहेत, या गोळ्यांचं आपल्याला चूर्ण तयार करायचं आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या क्लिनिकविषयी जाणून घेतलं, आपण काय औषधं बनतोय ते पण थोडक्यात बघितलं. नेक्स्ट व्हिडिओत आम्ही इथं बऱ्याचशा गोष्टी बनवतोय ज्या कॉस्मेटिक्स अंडर येतात. त्याच्यामध्ये सोप म्हणा, मॉइश्चरायझर, aloe vera gel, mehndi, ते सगळं मी तुम्हाला नेक्स्ट माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा, यापुढेही भेटत राहू. धन्यवाद.